1984 पासून काम करतो. उबाळे साहेबांना जेव्हा जेव्हा ते दिवसामध्ये यायचे, मी YDBD college दिवसाला शिकत होतो, तेव्हा उबाळे साहेब आले आणि त्यांनी एक अशी गोष्ट सांगितली त्या मीटिंगमध्ये की आपण आपल्या समाजातले, म्हणजे बहुजन समाजातले SC ST OBC Telemali Kunbi Nagdevi Dhanwar हा जो समाज आहे, मांग मार चमार, आज एका समाजाला दुसरा समाज जवळ करत नाही. हे आपण एक दुसऱ्याचे खेकड्यासारखे कसे पाय ओढतो, त्यांनी एक उदाहरण देऊन समजावून सांगितलं. आणि तेव्हापासून मी उबाळे साहेबांच्या सोबत काम करतो. त्यांनी मग PSP आली, त्याच्यानंतर रिपब्लिकन पार्टीमध्ये गेले, त्याच्यानंतर स्वतः आंबेडकरवादी रिपब्लिकन पक्ष काढला. तेव्हापासून उबाळे साहेबांसोबत कार्य करत आहे. बहुजन एम्प्लॉईज फेडरेशनचे हे सगळे कार्यकर्ते आम्ही यांचा आदर्श घेतो. उन्हातान्हात रात्रंदिवस कसे हाल अपेष्टा करून हे दौरे काढतात आणि समाजाला जागृती करतात की फुले शाहू आंबेडकरांचा विचार यांच्या घराघरापर्यंत कशा तऱ्हेने पोहोचला पाहिजे आणि हा समाज कसा टिकून राहिला पाहिजे. आज आपण पाहतो, बऱ्याचशा न्यूज आणि ऐकतो, काय तर मातंग समाज म्हणते की बौद्ध समाजाने आमच्या नोकऱ्या खाल्ल्या, तिकडे चांभार समाज म्हणते की बौद्ध समाजाने आमच्या नोकऱ्या खाल्ल्या, इकडे तेलेवाडी कुणबी हा समाज म्हणतो की आमच्या त्यांनी काढला. आणि हा जो नोकऱ्यांचा वाटा आहे हा एवढ्यासाठी आपला नाही आहे की हा इथे आपल्या समता, स्वातंत्र्य आणि बंधुत्वाचा जे न्याय आहे या विषयावर आपल्याला धरून चाललं पाहिजे. हा जो विषय आज आहे ते पुन्हा सांगितलं की वर्तमान परिस्थिती सामाजिक लोकशाहीचे भवितव्य बिकट आहे. आता आपण पाहतो, काल परवाच कोणी म्हणते मशीन हॅक झाल्या, मतांची चोरी झाली. हे बरेचसे प्रश्न आहेत. हे प्रश्न आपल्याला कुठेतरी कॅडर कॅम्प घेऊन, ही कर्मचारी संघटना आहे आपली बहुजन एम्प्लॉईज फेडरेशन, इतर संघटना करणार नाही, कारण ते आपल्या नाही आहे. इतर संघटना ह्या आपल्या नाही आहे. आपल्या संघटना ओळखा आणि आपल्या संघटनेला मोठं करा. म्हणून उबाळे साहेबांच्या या कार्याला मी नमन करतो. म्हणून मी नेहमी म्हणतो, माणसांना अस्मितेचे भान यावे लागते, पायचाटून स्वास्पदाने इन्सान व्हावे लागते, मग उद्याचा सूर्य पायी घालतो लोटांगणे, दोस्त हो त्यासाठी कळ्यांचे दान द्यावे लागते, दान द्यावे लागते. अशीच कळी माननीय श्री प्रसन्न उबाळे साहेब यांनी आपलं अख्खं आयुष्य घालून आपलं आयुष्य दान दिलेलं आहे समाजाला सुधारण्यासाठी. म्हणून पण समाज सुधारायला तयार नाही. त्यासाठी मी असं म्हणतो, मी उबाळे साहेबांसोबत संपूर्ण भारतामध्ये फिरलो, त्यांचे पदकमलावर चालण्याचा प्रयत्न करतो. आम्हाला वेळोवेळी बहुजन एम्प्लॉईज फेडरेशनचे सहकार्य करतात आणि आमचंही त्यांचे कुठे आंदोलन असेल त्या आंदोलनाला आम्ही सहकार्य करतो. जेव्हा ते त्या आंदोलनाला येऊ शकत नाही, त्या ठिकाणी आम्ही आमचे लोक तिथे, आंबेडकरवादी रिपब्लिकन पार्टीचे लोक तिथं थांबवतो, बसवतो आणि ते आंदोलन संयुक्तरित्या आम्ही सक्सेस करून घेतो.